नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? नटसम्राट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, विष्णू वामन शिरवाडकर. बघा, हे नटसम्राट या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, लाल, मोठा, सुंदर. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? लाल, मोठा, सुंदर हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, विशेषण या जातीचे या ठिकाणी हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अतिवृष्टी बघा, या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अनावृष्टी बघा हा शब्द अतिवृष्टी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, रक्ताचे पाणी करणे अशा प्रकारच्या या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. रक्ताचे पाणी करणे. बघा, रक्ताचे पाणी करणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अतिशय मेहनत करणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, उंटावरचा शहाणा अशा प्रकारची या ठिकाणी एक म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उंटावरचा शहाणा अशा प्रकारची म्हण आहे, या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्खपणाचा सल्ला देणारा. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपला या ठिकाणी म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, फनकार या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. फनकार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? जर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 बघा, प्रहार बघा हा शब्द फनकार या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, बापरे केवढा मोठा साप अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, बापरे केवढा मोठा साप वरील वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विरामचिन्हे आहेत? बघा, उद्गारवाचक विरामचिन्ह या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, संदेशकार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? संदेशकार बघा हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे?
विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील अच्युत बळवंत कोल्हटकर. तर संदेशकार या कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, पुढीलपैकी आपल्याला एकवचनी शब्द ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, फूल, दोरा, डोळा वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी बघा हे सर्व शब्द एकवचनी शब्द या प्रकारचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, जो, जी, जे, ज्या हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? जो, जी, जे बघा ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 3 राहील संबंधित सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा अतिसंभाव्य 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण बघा सर्व विषयांचे बघा महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, सर्व चालू घडामोडी, सर्व GK प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा अतिसंभाव्य 8000 प्रश्नाचं महत्त्वपूर्ण PDF आहे. जर कोणाला खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आई वडिलांची सेवा करावी अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्य आहे. हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आई वडिलांची सेवा करावे बघा वाक्य आहे, कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी वाक्य या प्रकारचं वाक्य या ठिकाणी या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, गिरीश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गिरीश बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा गिरीश या शब्दामध्ये स्वर संधी या प्रकारची संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, षटशास्त्र या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? षटशास्त्र बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा मागील परीक्षामध्ये हा शब्द विचारण्यात आला होता, तर व्यंजन संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक 14वा बघा, वर्णन करता येणार नाही. बघा या ठिकाणी आपल्याला शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, ज्याचे वर्णन करता येणार नाही शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं बघा वर्णन करता येणार नाही म्हणजे अवर्णनीय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा. बघा, नसलेली गोष्ट आहे असे वाटणे म्हणजेच खालीलपैकी काय? नसलेली गोष्ट आहे असे वाटणे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. नसलेली गोष्ट आहे असे वाटणे म्हणजे आभास होणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्व रस्ते थोडी मुले बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विशेषणे आहेत? बघा, सर्व रस्ते थोडी मुले ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विशेषणे आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, सर्व रस्ते थोडी मुले बघा ही अनिश्चित संख्या विशेषण या प्रकारची या ठिकाणी संख्या विशेषण आहेत. प्रश्न क्रमांक 17वा पहा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे अशा प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे बघा या ठिकाणी अशा प्रकारचं वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा, भावे प्रयोगाचं उदाहरण या ठिकाणी या वाक्याचा या ठिकाणी प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक 18वा बघा, पाऊस पडो वा न पडो तुला आज गावी गेलेच पाहिजे अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्य आहे. या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय हे आलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पाऊस पडो वा न पडो आज तुला गावी गेलेच पाहिजे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय हे आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यामध्ये विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आलेला आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, आनंदपत्र लिहित आहे अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. आनंदपत्र लिहित आहे वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा, पत्र लिहित आहे म्हणजे या ठिकाणी अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, ती गुलाबी उषा म्हणजेच परमेश्वराचे प्रेम जणू. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? ती उषा म्हणजे बघा ती गुलाबी उषा म्हणजे बघा परमेश्वराचे प्रेम जणू अशा प्रकारचं वाक्य आहे. तर या वाक्यामध्ये उत्प्रेक्षा अलंकार या प्रकारचा अलंकार या ठिकाणी या वाक्यामधला अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घोडा या शब्दाचा बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? घोडा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आशु बघा या ठिकाणी हा शब्द घोडा या शब्दाचा या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दीनमणी हा शब्द बघा पुढीलपैकी कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? दीनमणी बघा या ठिकाणी शब्द आहे, पुढीलपैकी कोणत्या एका शब्दाचा समानार्थी शब्द आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दीन म्हणजे सूर्य या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे.
बघा या ठिकाणी काय विचारले, थोडक्यामध्ये समाधानी असणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय. थोडक्यात समाधानी असणारा म्हणजे अल्पसंतुष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उपांत्य म्हणजे बघा शेवटून दुसरा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी म्हण पहा, कामापुरता मामा अशा प्रकारची या ठिकाणी एक म्हण आहे, तर जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे, कामापुरता मामा. बघा ताकापुरती आजीबाई विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा, धाबे दणाणणे अशा प्रकारच्या या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. धाबे दणाणणे बघा, धाबे दणाणणे म्हणजे अतिशय घाबरणे, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक अष्टपेलू अशा प्रकारच्या ठिकाणी एक अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अष्टपेलू बघा, अष्टपेलू म्हणजे अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक 8 बघा, ज्या क्रियापदाला अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते अशा क्रियापदांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. ज्या क्रियापदाला अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते अशा क्रियापदांना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना सकर्मक क्रियापद या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढे वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. बघा मी भोजन केले होते अशा प्रकारचं बघा या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी भोजन केले होते, बघा पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नयन या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? नयन बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? नयन. बघा विद्यार्थी मित्रांनो, नयन या शब्दामध्ये स्वर संधी या प्रकारची संधी, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी माझ्या मित्राला भेटलो अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मित्राला सला नाते, बघा सला नाते बघा हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? सला नाते तर ते द्वितीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विनाकारण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? विनाकारण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, विनाकारण या शब्दामध्ये अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाळाने साखर खाल्ली वाक्य आहे. वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बाळाने साखर खाल्ली वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा, कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, भाजीपाला या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाजीपाला बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भाजीपाला या शब्दामध्ये पुल्लिंग या ठिकाणी या प्रकारचं लिंग आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, दुःख, आनंद, आश्चर्य यासारख्या भावना प्रकट करणाऱ्या शब्दाच्या शेवटी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा, दुःख, आनंद, आश्चर्य यासारख्या भावना प्रकट करणाऱ्या शब्दाच्या शेवटी विद्यार्थी मित्रांनो उद्गारवाचक चिन्ह अशा प्रकारच्या ठिकाणी विरामचिन्ह हे वापरतात. प्रश्न क्रमांक 16 बघा, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? शक्ती बघा या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, शक्तीचं सामर्थ्य या ठिकाणी विद्यार्थी योग्य समानार्थी शब्द बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीठ मसाला या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? मीठ मसाला एक शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? मीठ मसाला. बघा, समाहार द्वंद्व समास अशा प्रकारचा समास या ठिकाणी मीठ मसाला या शब्दामधला तो समास आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, समूहदर्शक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पोत्यांची बघा खालीलपैकी काय असते? पोत्यांची रास असते, थप्पी असते, गर्दी असते, चवड असते. पोत्यांची बघा खालीलपैकी काय असते? बघा, पोत्यांची बघा थप्पी असते. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य या ठिकाणी समूहवाचक शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गवतांची बघा समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. गवताची बघा खालीलपैकी काय असते? गवताची. विद्यार्थी मित्रांनो, गवताची बघा या ठिकाणी गंजी असते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपला योग्य समूहवाचक शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुरुंग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तुरुंग या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तुरुंग. बघा, तुरुंग म्हणजे घोडा. ऑप्शन क्रमांक 3 आपला योग्य आहे तुरुंग या शब्दाचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजाची सेवा करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. समाजाची सेवा करणारा. बघा, समाजाची सेवा करणारा म्हणजे समाजसेवक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आपल्याला ओळखायचे आहेत. सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आपल्याला ओळखायचे आहेत. सप्तमी बघा त इ आ हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिनमणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? दिनमणी.
बघा, झाला होता बघा प्रश्न आपल्याकडे दिन म्हणजे म्हणजे सूर्य असतो. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? तर पूर्णविराम या प्रकारच्या ठिकाणी विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा, सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा, आपल्याकडे 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवलं जाईल. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.